वाटेवर चालणारा देश आणि 90 सालानंतर तर आता हा देश हा ताजमहालचा देश वगैरे वगैरे म्हणून ओळखला जात नाही, हा गारुड्यांचा देश म्हणून ओळखला जात नाही, तर आज चंद्रापर्यंत पोचणारा, उपग्रह सोडणारा, जीवनाच्या सगळ्या क्षेत्रांमध्ये, वैज्ञानिक क्षेत्रांमध्ये घोडदौड करणारा आणि आर्थिकदृष्ट्या सातत्याने प्रगती करणारा असा जो देशाचा चेहरा आहे तो चेहरा पहा. हा जो आहे, या दोन चेहऱ्यांचा फरक हा दोन संस्कृतींचा आउटपुट मधला फरक आहे. हिंदू संस्कृतीचा चेहरा हा आहे आणि इस्लाममुळं पाकिस्तान आणि बांगलादेशचा चेहरा कसा झालाय तो पहा. तर ही जी हिंदू संस्कृती आहे, या हिंदू समाजाचा जो पेहराव आहे, ही कोणत्याही प्रकारची स्टॅटिक गोष्ट नाहीये, जैसे ते स्थिती नाही आहे. कशामुळे हा चेहऱ्यात फरक आहे? तर हिंदू समाजामध्ये एक प्रकारची लवचिकता आहे. त्या लवचिकतेच्या आधारावरतीच हा समाज आधुनिक काळाला सुसंगत असं सगळं काही आत्मसात करू शकतो. आणि म्हणून Savarkaraंनी आपल्या पुढे जे ध्येय ठेवलं ते काय होतं? तर हिंदू समाजाच्या न्याय हक्कांचं रक्षण करणे. हा जो आपल्याला दिलेला अजेंडा आहे हा पूर्णपणाने सेक्युलर आहे. हे नीट आपण लक्षात घेतलं पाहिजे. ह्याच्यात कम्युनल काही नाही आहे. जगातल्या अन्य जाती समूहांप्रमाणे हिंदू समाजाला देखील सुरक्षित समृद्ध जीवन जगण्याचा नैसर्गिक हक्क आहे आणि त्याच्या आड जे जे येईल, त्याच्या न्याय हक्काच्या आड त्याच्यासाठी सतत झगडणं, त्याच्यासाठी हिंदू संघटन करणं हे अत्यंत सेक्युलर कार्य आहे. याचा भारताच्या घटनेशी कुठलाही विसंवाद नाही. Savarkar नेहमी म्हणत की हिंदू समाज बहुसंख्य आहे, म्हणून मी हिंदू समाजासाठी एकही जादा हक्क मागणार नाही. मी असा एकही हक्क मागणार नाही की जो अल्पसंख्याक समाजाला नाही आहे. पण त्याचबरोबर अल्पसंख्य समाजाला असा कोणताही अधिकार असणार नाही की जो अधिकार बहुसंख्य समाजाला नाही आहे. हे एक साधं सोपं उदाहरण मी न्याय हक्काचं देतो.
आणि या सगळ्यांची बीज आपल्या पूर्व इतिहासात देखील आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचं नेमकं कार्य काय हा जर विचार केला की 2017 साली आपण त्यांचं स्मरण का करतो, तर बाकी सगळं बाजूला ठेवा. मोरे सरांचं माझं या विषयावरती एकमत आहे की बाकी सगळ्या गोष्टी, त्यांची न्याय व्यवस्था, शेतकऱ्यांच्या बद्दलची व्यवस्था, सर्व सर्व सर्व, एकच गोष्ट उरलेली आहे जी कालातीत आहे, तो आजचा हिंदुस्थान ही शिवाजी महाराजांची देणगी आहे. शिवाजी महाराजांनी जे कार्य उभं केलं आणि शिवाजी महाराजांनी निर्माण केलेला मराठी साम्राज्याचे घोडे जिथपर्यंत गेले तिथपर्यंतच आज हिंदुस्थानची सीमा आहे, हे ऐतिहासिक सत्य आहे. त्यांनी जे फायटिंग मशीन निर्माण केलं, त्यांनी या देशामध्ये दृढ झालेल्या इस्लामी सत्तेचा पाया उखडून टाकला आणि खऱ्या अर्थाने सकारात्मक Hindutva चा पाया रोवला. म्हणूनच जेव्हा सत्तांतर झालं, ते सत्तांतर मोगलांकडनं इंग्रजांकडे नाही झालेलं आहे, दिल्ली देखील मराठ्यांकडनं घेतलेली आहे इंग्रजांनी. ते हिंदुस्थानचं सत्तांतर हे मराठ्यांकडनं इंग्रजांकडे झालं. आणि त्यापूर्वीच्या 500-600 वर्ष या देशामध्ये संपूर्ण जे काही इस्लामचं साम्राज्य होतं ते मराठ्यांच्या त्या, ज्याला 18th century is a Maratha century, या एका शतकाच्या कामगिरीच्या बळावर चित्र असं निर्माण झालं की 47 साली जो ब्रिटिश भारत होता तो प्रामुख्याने मराठ्यांकडचा खालसा भारत होता किंवा शिखांकडचा खालसा भारत होता, आणि जो संस्थानी भारत होता, हे कसं काय घडलं की त्यातले जवळजवळ 95% संस्थानिक हिंदू. हा जो काही चमत्कार घडलेला दिसतो आणि वाटा मागताना देशाची फाळणी झाली, अख्खा देश पाकिस्तान झाला असता, त्याची वाटणी करून हिंदूंसाठी काही उरलं हे शिवाजी महाराजांमुळं. हे त्याच्यासाठी आज स्मरण करायचं आहे. आणि दुसरं महत्वाचं स्मरण की तो जो मी जुळ्या भावांचा प्रवास सांगितला तुम्हाला, त्यात या भारताचा प्रवास हा इतका आश्वासक असा दिसतो तो कशामुळं? आज 47 साली आपण जी घटना आणली ती एक सेक्युलर घटना आणलेली आहे. तर ही सेक्युलर घटना हे देणाऱ्यासाठी म्हणून ते जे कोणी मंडळी तिथं बसली होती हे त्यांना कसं तिथपर्यंत आलं, तो बॅटन द्यायचा असतो कोणी कोणाला तरी देखील, तर तो बॅटन जो जात राहिला त्याचं मूळ तिथं जातं.
की आजचा हा हिंदुस्थान ही त्यांची देणगी म्हणून आपण त्यांचं स्मरण करतो. त्यामुळे कायम लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या देशामध्ये एक शिवाजी महाराजांमुळे प्रचंड ऊर्जा निर्माण झाली, त्यांनी निर्माण केल्या पुढे सगळ्या त्यांच्या उपक्रमातून. आणि दुसरी ऊर्जा ही ब्रिटिश काळामध्ये आधुनिक शिक्षणामुळं हिंदू समाजाचे डोळे उघडले. आणि इथं मित्रांनो आपण नीट लक्ष घेतलं पाहिजे Savarkaranच्याकडे, नाही तर काय होतं, Savarkar देखील ब्रिटिशांविरुद्ध लढले, टिळक लढले, पण त्यांनी आधुनिक संस्कृतीचा, विज्ञानाचा द्वेष केला नाही, आधुनिक मूल्यांचा द्वेष केला नाही, पाश्चात्य म्हणून ते नाकारलं नाही. कधी कधी आपलं राष्ट्रप्रेम इतकं उतू जातं की सगळं माझं ते खरं असं मला वाटायला लागतं. Savarkaranनी आम्हाला कोणता विचार दिला? जे चांगलं आहे ते आमचं आहे. ज्या क्षणी आपण उलटा विचार करू, जे आमचं आहे ते चांगलं आहे, त्या दिवशी एक मूर्त समाज निर्माण होईल की जी स्थिती त्याच्या का आधी होती. India was a fossilized society for 1000 years. जे आंबेडकरांनी म्हणलंय की ही अशी इमारत होती की जिला जिनेच नव्हते. असा हा पार सगळ्या प्रकाराने नवीन विचारापासून बंद असलेला समाजाची व्यवस्था देखील इतकी साचेबंद कडेकोट की ह्याला राष्ट्र कसं म्हणावं? हा हिंदूंचा गावगाडा हा कसा होता, ह्यातली माणसं कशी होती, हे जर आपण नीट लक्षात घेतलं तर हा अशा प्रकारचा समाज हा एक जगातली महान सत्ता बनू शकतो. भौतिक समृद्धी आणि नैतिक उंची पुन्हा प्राप्त करू शकतो. हे जर करायचं असेल तर जगातून कुठूनही जे जे चांगलं असेल ते आम्ही घेऊ. म्हणून आपल्या देशातील ब्रिटिश काळामधली, त्याला इंडियन रेनेसॉ म्हणतो मी, की जी ही मंडळी झाली सगळी, यांनी हा सगळा नवा विचार आपल्या समाजात आणण्याचा प्रयत्न केला. मग तो ब्रह्मो समाज असेल, तो आर्य समाज असेल, तो प्रार्थना समाज असेल, तो सत्यशोधक समाज असेल फुलेंचा, हे सगळे समाजाचा जो चेहरा आहे तो बदलायचा प्रयत्न चालला होता. वस्तुनिष्ठ इतिहास मांडून केवळ आपल्या पूर्वजांच्या पराक्रमाची गाथाच नाही तर आपल्या पूर्वजांच्या पराभवाची देखील विश्लेषण करण्याची क्षमता या समाजात निर्माण केली गेली.
की आपण का पराभूत झालो. हे वस्तुनिष्ठ इतिहास हे अंगच या समाजाला नव्हतं. विज्ञानाशी तर आपलं नातं फार पूर्वीच तुटलं होतं. त्यामुळं विज्ञान आणि तंत्रज्ञान हे जसं बाह्य समृद्धीसाठी आवश्यक आहे, तसं माणसाचं बौद्धिक दास्य जर घालवायचं असेल तर त्याच्यासाठी माणसाला विज्ञाननिष्ठ बुद्धिवादीच व्हावं लागतं. आणि हे दृष्टिकोन स्वीकारला तरच समाज बदलेल. म्हणून तुम्हाला फार दिसतं, मगाशी उल्लेख केला की धर्मांतराचा विषय, हिंदू समाजाला ते अंगच नव्हतं. आपल्या समाजाला पुन्हा हे जे काही धर्मजागरणाचं काम आहे हे आधुनिक आहे, हे अंगच आम्हाला नव्हतं. अहो, देवळं फुटली परत बांधू शकतो, पण एकदा आपला माणूस गेला की तो आम्हाला कायमचा परका झाला का हो? पाकिस्तान कधी जन्माला आलं? 47 साली नाही मित्रांनो. मोहम्मद बिन कासिमने ज्या दिवशी सिंधमध्ये पहिल्या हिंदूला मुसलमान बनवलं त्या दिवशी पाकिस्तान जन्माला आलंय. आणि आम्ही आमचा तो परका झाल्याबद्दल आम्हाला कधीच असं वाटलं नाही की अरे आम्हाला परका झालाय, हा परत कधी येईल, तो आणू शकतो का? तर आपल्या हिंदू समाजाची जी काही व्यवस्था आहे, त्याचे जे काही धर्म आहेत किंवा ज्या काही अन्य समाज व्यवस्था आहेत त्या अशा होत्या की आम्ही लष्करी विजय मिळवले. त्या लष्करी विजयाच्या बळावरती आम्ही राजकीय विजय मिळवला. विजयनगर, मराठ्यांचं साम्राज्य, शिखांचं, आसाममध्ये राणा प्रताप कधीच हरला नाही तो. तर ह्या सगळ्यांनी राजकीय विजय मिळवले, पण त्या राजकीय विजयाचं सांस्कृतिक विजयात रूपांतर करण्याचं मेकॅनिझमच आपल्या समाजात नाहीये. की जे स्पेनमध्ये होतं, 500-600 वर्ष मुसलमान झालेला स्पेन, पण फर्डिनांड आणि इसाबेलाने पुन्हा त्याला ख्रिश्चन केलं. तशी काही व्यवस्था आमच्याकडे नव्हती. ती आर्य समाजाने नव्याने आम्हाला ते आमच्या समाजाला ती दृष्टी दिली की अरे जर परकीय आक्रमणाचा बळी कोण असेल ते देवळं वगैरे नंतर बांधू, पहिले जे आपले स्वतःचे समाज बांधव आहेत ते पहिले आपले पुन्हा आपल्यामध्ये आले पाहिजे. त्याला आडकाठी कोणती आहे? ती आपल्या सामाजिक विचाराची आहे. आमचे सामाजिक विचार अवैज्ञानिक श्रद्धांवर आधारित आहेत. आमची जाती व्यवस्था त्याच्यावर आधारित आहे. म्हणून आंबेडकर म्हणायचे की जगात सर्वश्रेष्ठ तत्वज्ञान असणारा धर्म सर्व जड चैतन्य सृष्टीमध्ये चैतन्य समावलेलं आहे, इथपर्यंत विचार मांडणारा हिंदू समाज पण माणसा माणसामध्ये भेद करतो. आणि हा भेद जोपर्यंत आपल्याला खुपत नाही, तो समजत नाही की एक जिनसी एक वर्णी हिंदू समाज, हे Savarkar नेहमी म्हणत, तो कसा निर्माण होणार? तो निर्माण व्हायचा असेल तर खऱ्या अर्थाने ह्या सगळ्या ज्या आपल्या जळमट आहेत ही काढून टाकली पाहिजे आहेत. ही विज्ञानच काढू शकतो. मित्रांनो, आपण रक्तपेढीतून रक्त घेतो, कोणाला माहिती हो कोणत्या जातीच्या माणसाचं रक्त आहे आणि ते कोणाला दिलंय? अगदी आत्ता आत्तापर्यंत म्हणजे दुसऱ्या महायुद्धामध्ये अमेरिकन सैन्यामध्ये गोऱ्यांसाठी आणि काळ्यांसाठी वेगळ्या रक्तपेढ्या होत्या. काही गोरे मेले पण त्यांनी रक्त स्वीकारलं नाही काळ्यांचं. मी काळे गोरे हा शब्द एवढ्यासाठीच वापरतो की तो तुम्हाला कळावा एवढ्या पुरताच. माझ्या दृष्टीमध्ये गोरे आणि काळे याला काही अर्थ नाही आहे. पण ह्या कल्पनांचा पगडा कसा असतो बघा. आम्हाला तर दुसऱ्याच्या माणसाचं पाणी देखील चालत नाही. आंबेडकर जेव्हा म्हणायचे की अरे ह्या तळ्यामध्ये जनावर पाणी पितात ते तुला चालतंय आणि मी प्यालं तर तो विठोबा तुझा पण आहे माझा पण आहे, तो काळाराम नाशिकचा तुझा आहे माझा पण आहे, मग मी का नाही आत जायचं? कशाच्या बळावरती? सगळी ही जाती व्यवस्था आपली एका काल्पनिक वंशशुद्धीच्या कल्पनेवर आधारित आहे. असा अशुद्ध वंश जगाच्या पाठीवर कुठेही नाही आहे. इथं बसणारे सगळ्यांचे बघा तोंडावळे बघा, काय घेऊन बसलास म्हणलं तू, हे सगळं काल्पनिक आहे म्हणलं. आणि काहीतरी मूर्खासारख्या कल्पना करून आपण आपल्या समाजामध्ये अशा प्रकारचा जर भेद भावावर रचित उच्च श्रेष्ठ कनिष्ठत्वाच्या कल्पना, कामाच्या कल्पनांमध्ये देखील की हे काम श्रेष्ठ ते घाण. आता गेल्या वर्षी आम्ही निर्मलवारी केली, 10,000 कार्यकर्त्यांनी भाग घेतला. त्यांनी कोणाचं काम केलं? मेहतर समाजाचं काम केलं. हे काय एका जातीच्याच लोकांनी करायचं काम आहे का? म्हणजे घाण मी करायची, स्वच्छ दुसऱ्यांनी करायची, ही कुठली व्यवस्था आहे? मगाशी गाईचं उदाहरण दिलं, विज्ञाननिष्ठ भूमिका. पु ल देशपांडेंचं भाषण युट्यूबवरती आहे, Savarkaranच्या वरती केलेलं. अटलजी प्रमुख वक्ते आणि पु ल देशपांडे अध्यक्ष आहेत. पुण्यात झालेलं भाषण आहे, तुम्ही वाचा ते ऐका, युट्यूबवरती संपूर्ण भाषण आहे. त्यात पु ल देशपांडेंसारखा माणूस, तसा समाजवादी विचाराचा माणूस, तो सांगतोय की गाय हे पशु आहे. हे सांगणारे Savarkar बुद्धिवादीच आहेत, पण हिंदू समाजाचा अवमान करण्यासाठी मी त्याला कापणार असं म्हणणाऱ्या कसायाचा हात धरणं देखील बुद्धिवाद आहे.
पण ते तिथंच थांबलं पाहिजे. आपण ते त्याच्यापेक्षा जर अधिक काहीतरी पुढे नेलं की त्याचे दुष्परिणाम म्हणजे जे गुजरातमध्ये झालं. कारण जसं शुद्ध मानव वंश नाहीये तसं शुद्ध गायी देखील नाही हो. मी एकदा विचारलं होतं मुरली मनोहर जोशींना की कुठनं आणू देशी वंशाची गाय, आणू कुठून? माणूस नाही इथं भारतामध्ये शुद्ध वंशाचा, तर गाय कुठून आणायची म्हटलं. तेव्हा अशा काहीतरी काल्पनिक गोष्टींवरती बरं का, जे मी पाहतोय की हा कसा समाज आहे. आज आपल्या 2017 साली आपण Savarkaranच्या आधाराने त्यांच्या बुद्धिप्रामाण्याच्या आधारे तुमचं आमचं 17 सालचं वर्तन बघतो आहोत. मी गेले 2 वर्ष टाइम्स ऑफ इंडिया आणि लोकसत्ताचं मॅट्रिमोनियल कॉलम बघतोय. काय बघतोय आपण? कुंडली, जात आणि रूपाबद्दलची आपली भन्नाट आयडिया. गोरेपणाचं काय क्रेज आहे बरं का. ते टीव्हीवर रोज ते चोपडत असतात की ते लावलं की ती सावळी मुलगी थोडी थोडी उजळ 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 होत जाते. अरे आपले देव देखील सावळे आहेत बरं का. माझा गोरेपणाबद्दल काही आक्षेप नाहीये, पण मूळ मुद्दा आहे की तुम्ही मित्रांनो वैज्ञानिक दृष्टीने पहा तर हा कातडीचा रंग, ह्याच्यामध्ये मेलेनिन नावाचं द्रव्य आहे. त्या द्रव्यामुळं तुम्हाला तुमच्या कातडीला गोरे किंवा सावळेपणा प्राप्त होतो. आता ते सगळे युरोपात सगळेच गोरे आहेत, ते आता असं म्हणतील का की आम्हाला गोरेपणाचं एक महत्वाचा मुद्दा आहे? ती कुंडली. अरे या सगळ्या आपल्या विचारवंतांनी सगळ्यांनी सांगितले आपल्याला की या भुक्कड गोष्टीतून आपण बाहेर पडूया. हे कुठले ते तारे का ती मंगळ तर त्या महिलांच्या नशिबी काय लागलंय बरं का. हा, Savarkar म्हणायचे, अरे कोण मुहूर्त बघितल्याशिवाय हिंदूंनी कुठलंच कार्य केलं नाही तरी इतका सपाटून मार खाल्ला आणि त्यांनी मुहूर्त न बघता आयुष्यभर केलं, त्यांनी जगभर राज्य केलं. पेशव्यांचं पत्र नानासाहेबांचं, ते इंग्रजांचे पूल मस्तपैकी व्यवस्थित बंगालमध्ये, आणि आपण ओरिसामध्ये पूल बांधत होतो आणि भरपूर ब्राह्मणांना जेवायला घाल, होम कर, ते पडायचेच सारखे. शेवटी नानासाहेब म्हणले, अहो आपण एवढा खर्च करतोय म्हणजे कशावर, होम हवनावरती, आणि आपले पूल पडताय तर ते इंग्रजांचे पूल कसे पडत नाहीत? हे नीट लक्षात घ्या. म्हणून वासुदेव शास्त्री खरेंनी जे विदारक वर्णन केलेलं आहे की मराठ्यांचं राज्य गेलं, शेवटचा आमचा तो दुसरा बाजीराव नालायक असेल, अशी कल्पना करा एक थॉट एक्सपेरिमेंट म्हणून की शिवाजी महाराजांच्या कर्तबगारीचा माणूस असता कदाचित एक 50 वर्ष आपलं गुलामगिरी टळली असती. ह्याच्या पलीकडे काही नाही. कारण मित्रांनो, हा ज्या दोन संस्कृतींमधली टक्कर होती ती विषम होती. एक विज्ञाननिष्ठ संस्कृती होती. इंग्रज आले होते इथं, तर राजाचं कोणी नाही, एक जॉईंट स्टॉक कंपनी आली होती इथे. शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वी युरोपमध्ये जॉईंट स्टॉक कंपन्या स्थापन झालेल्या होत्या. शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वी ज्या समुद्रावरून ते पूर्वी कधी गेले नव्हते त्या समुद्रांचे समुद्र मार्ग त्यांनी निश्चित केले होते आणि साध्या शिडाच्या जहाजातून ते जगभर पोचले होते. कल्पना करा, शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वी तर प्रिंटिंग प्रेस सुरू झालेला आहे भारतात. अकबराने तर प्रिंटेड बायबल पाहिलेलं आहे. शहाजहान आजारी ही बातमी लंडन गॅझेटमध्ये छापून आलेली आहे. हिंदुस्थानच्या मोगल बादशाच्या कुटुंबियांना जर मक्का मदिनाला जायचंय तर डचांकडनं परवाना विकत घ्यावा लागत होता. आम्हाला कधी लक्षात आलं का की हा काय फोर्स आहे, ही काय ताकद आहे, कशाच्या बळावरती? तर नीट लक्षात येईल की हा जो फरक आहे तो त्या दोन संस्कृतींमधला फरक आहे. म्हणून वासुदेव शास्त्री खरे म्हणतात की इतिहासाच्या प्रवाहात जेव्हा दोन भांडी वाहत असतात आणि एक मातीचं आणि एक लोखंडाचं आहे, ते जर यदा कदाचित आपटले तर फुटणार काय? त्यामुळे महत्वाचा मुद्दा आहे की बुद्धी प्रामाण्याच्या आधारे, विज्ञान निष्ठेच्या आधारावर, केवळ बाह्य तंत्रज्ञान नाही, म्हणजे उद्या कम्प्युटर घ्यायचा आणि कुंडली बघायची. तर हा जो प्रकार जोपर्यंत आपल्या समाजात चालतोय, जोपर्यंत आपण बुद्धिवादाशी फारकत घेतोय, मी स्वतः नास्तिक आहे खरंय, पण मी तुम्हाला असं म्हणेन की कृपया मोकळ्या मनाने, स्वच्छ मनाने आपल्या आयुष्यातले जे निर्णय आपल्या असं लक्षात येईल विचार केला तर अनेक दुःख आपल्या कुटुंबामध्ये आपण बुद्धीशी घेतलेल्या फारकतीतून घेतलेल्या निर्णयांमुळे झालेली आहे. आपल्या जीवनामधलं दुःखाचं ते एक मूळ कारण आहे. हे व्यक्तिगत जीवनाबद्दल जसं खरं असतं तेच आपल्या सामूहिक जीवनाबद्दल देखील खरं असतं. आणि त्यामुळंच अतिशय कठोरपणाने आपल्याला बघावं लागेल, समाजामध्ये विचार कलह हा दुबळेपणा निर्माण करत नाही. आपल्याला उगाच असं वाटतं की समाजामध्ये वाद झाले, कलह झाला, वेगवेगळे विचार मांडले म्हणजे समाजाची ताकद कमी होते, कमजोर होतो. बिलकुल होत नाही. कारण हा एकच मार्ग आहे की ज्याच्या आधाराने समाजामध्ये संवाद होऊन बुद्धी प्रामाण्याच्या आधारे या समाजाला उपयुक्त काय आहे ते निश्चितपणाने आपल्याला पुढे आणता येऊ शकतं. आजही भारत स्वतंत्र झाल्यानंतर समारोप म्हणून मी शेवटचं बोलतो की.